तळोदा पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून स्मारक चौकात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, ज्येष्ठ नेते गणेश पराडके, विजय पराडके, गौतम जैन, ललित जाट आदी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हितेंद्र क्षत्रिय यांनी जाहीर आवाहन करत मतदारांना साद घातली आहे.
प्रेम करणारे सर्व मायबाप जनता, सर्वां सर्वप्रथम आपला जय महाराष्ट्र. तळोदा नगरपालिकेच्या निवडणूक एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला सर्वसाधारण व्यक्तीला जो तुमच्या मधलाच एक वाटावा असा हा तुमचा हितेंद्र क्षत्रिय, ज्यांच्या विश्वासाने व ज्यांच्या आदेशाने मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत आहे, ते म्हणजे आमचे जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय चंदू भैया साहेब व अक्राणी धडगाव मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय आमशादादा पाडवी साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय गणेशदादा पराडके, आमचे सन्मित्र ललित भोजार, ज्येष्ठ सन्माननीय विजूदादा पराडके, तसेच सन्माननीय व्यासपीठ. मी आज पुन्हा तळोद्यातील जनतेला आठवण करून देतो की मी कोणत्याही राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी नाही माझ्या मागे, मात्र मागील पंचवार्षिक निवडणुकीत मी उमेदवारी केली व निवडून आलो. माझ्या सन्मित्र संदीप भैया व मी एक नगरसेवक या इच्छाशक्तीने लोकांच्या अपेक्षासह पूर्ण उतरलो, तर लोकांच्या चेहऱ्यावर व डोळ्यात जे समाधान पाहावयास मिळते त्यापेक्षा दुसरा आनंद माझ्यासाठी काहीच नाही. आम्ही नगरसेवक असताना प्रभाग दोन मध्ये जे काही करून दाखवले असे जिथं बसलेल्या व सभा ऐकत असणाऱ्या प्रत्येक मतदार राजाच्या मनातील आणि माझ्या मनातील तळोदा आपल्या दहशतमुक्त व भयमुक्त करायचे आहे. राजकारण फक्त ठराविकच काही लोकांनीच करायचे असे नाही. शिवसेनेचा इतिहास आहे, रिक्षावाला पण मुख्यमंत्री बनला आहे, पानटपरीवाला पण मंत्रिमंडळात आहे. आमचे विरोधक माझी उंची काढतात, माझ्या कुटुंबाच्या उमेदवारीबद्दल बोलतात, मात्र शहराच्या राजकीय इतिहासात पाहता त्यांनी किती वेळा कुटुंबातील व नातेवाईकांना नगरपालिकेत उमेदवारी दिली आहे. आता ही नगरपालिकेत तीन तीन उमेदवार घरचे दिलेत. त्यांच्या शैक्षणिक संस्थेत कॉलेज ट्रस्ट मध्ये संचालक मंडळावर कोण कोण आहे याची माहिती आपण घ्यावी, आपल्या लक्षात येईल आणि आपणही तितके सुज्ञ आहातच. माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला जर तुमच्यातला एक वाटत आहे त्यामुळे माझ्यावर आरोप केले जात आहे. आणि आज ही वेळ आली आहे की तोच मतदार राजा हाच पालिकेचा मालक असतो. राजकारण करण्याच्या त्यांच्या देखील अधिकार आहे, उमेदवारी करण्याचा त्यांच्या देखील अधिकार आहे. नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी तुमच्याकडे मत मागून विरोधकांना टक्कर देण्यासाठी त्यांचा देखील अधिकार आहे.
जो आपणा सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी लोकशाहीत दिला आहे. मतदारांनो, येणाऱ्या दोन तारखेला तळोदेकरांना हे सिद्ध करण्याची संधी आहे की राजकारण कोणत्याही एका कुटुंबाची जागीरदारी नाही. तळोद्यातील प्रत्येक नागरिक हा पालिकेचा मालक आहे. हे सिद्ध करण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला तुमच्यातला एक तुमच्या हक्काचा माणूस, ज्याला तुम्ही रस्त्यावर उभे राहून हात धरून बोलू शकतात, अशा व्यक्तीला मतदान करून राजकीय मक्तेदारी व दहशत दहशतवाद मुक्त करण्यासाठी एका सर्वसामान्य मुलाला नगराध्यक्ष बनवा, हीच भाबडी अपेक्षा व्यक्त करतो व माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे जवळजवळ या तळोदातले शेवटली गल्लीतला माणूस सुद्धा इथे आहे. म्हणून भैया साहेब आणि हितूभाऊला बी माझी विनंती आहे, हे जे सर्व लोक आले फक्त आमच्या पाडवी काय बोलणार, चांदू भैया काय बोलणार म्हणून नाही आले. यांची एकच इच्छा आहे की आझादीच्या या सत्याहत्तर वर्षामध्ये ज्या लोकांनी आपल्याला गुलामीमध्ये ठेवलं होतं ते गुलामीतून मुक्त करण्यासाठी हे सर्व लोक इथे आले आहे असं मला आत्मविश्वास आहे. कारण ज्याने ती चाळीस वर्षे सत्ता केली, मी मागेही बोललो होतो, चाळीस वर्षे ज्याने सत्ता केली त्यांच्याच मुलगा काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत उभा आहे आणि ते भारतीय जनता पार्टीवाले सांगतात आम्ही तुम्हा तुमचं काम करू. अरे बाबा, चाळीस वर्षात या लोकांना खड्डामध्ये आणि गटारमध्ये बसवून ठेवले, तुम्ही काय आता विकास करणार आहे? हे खोट्या बोलण्याचे धंदे बंद करा. माझे इथे ज्या लोकांनी चाळीस वर्ष राज्य केले आणि त्याच्यामध्ये जे गेले आहे आणि जो उमेदवारी करतात त्यालाही हात जोडून विनंती आहे, अरे बाबा तो मुख्याध्यापक आहे, तिथे मुलांना चांगलं शिकव, त्यांच्या भविष्य घडव. कारण तुमचे स्वतःमध्ये भानगड करून आमच्याकडे बी दिवाला लावून दिला अक्कलकुवामध्ये. यांच्या अक्कलकुवामध्ये स्वस्त आहे आणि खापरमध्ये स्वस्त आहे. एक सांगतो हे तू घे, दुसरा सांगतो हे तू घे. यांची जागा होती दुसऱ्याने ताब्यात घेऊन घेतले, तोपर्यंत भानगड करत राहिले अक्कलकुवामध्ये भैया साहेब. त्याच्यात आमचे मुले शिकणारे होते, पण यांच्या ह्याच्या वाटीमध्ये त्या शाळाच्या सत्यानाश करून टाकला आहे या लोकांनी. मग तुमचा विकास करतील का? कारण मी तुम्हाला सांगतो, अक्कलकुवामध्ये एक वेळ होती का तिथे एक दरबार भरत होता त्या शाळामध्ये.
आज तिथे फक्त कुत्रे खेळता, कुत्रे यांची भानगडमुळे. आणि म्हणून इथे तळोदामध्ये काय असेल त्यांना मला माहिती नाही, पण हे यांच्या इलेक्शन लागलाय भैया साहेब, आमच्या शाळा या बंद आहे. अरे ज्या मुलाला काही कागद लागतो ना, कोणी सापडत नाही दोघांच्या, सगळं रिकामे आहे. इथे सगळे शिक्षक आणि ते बिचाऱ्या लेडीज असेल ते मी इथे वार्डामध्ये फिरून राहिले. एक सांगताय कमळला मत द्या, एक सांगते घड्याळला मत द्या. मग अजून तुम्हाला सोपून द्यायचे का? आणि म्हणून आहे माझ्या तरुण तळोदाचे सर्व आदिवासी समाज, सर्व समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, याच्यातून मुक्त व्हायचे असेल तर एकच पर्याय पर्याय आहे आणि ते धनुष्यबाण. जो गरीबचा गरीब माणसामध्ये फिरणारे. आता सर्व बोलले का एक सामान्य, मी तुम्हाला सांगतो, मी बी एक सामान्य व्यक्ती होता, माझी एक गणती नाही होती, पण माझ्यासारखा एक व्यक्तीला भैयासाहेबांच्या आशीर्वादाने मी एक आमदार आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगतो, आज मी तुम्हाला हात जोडून हे विनंती करण्यासाठी आलो, यांच्या यांच्यातून मुक्त व्हायचे असेल तो हितूदादाला निवडून द्या. कारण तो जर निवडला तर तुमच्या ते गाडारचे प्रश्न असेल, माझ्या आदिवासी समाजाच्या गल्लीमध्ये कधी गेले काय? चाळीस चाळीस वर्षामध्ये ज्याने राज्य केला, कधी गेले बेले काय ते पावडी पारवी हट्टीमध्ये? जरा जा, त्या लोकांना जागा किती आहे, त्यांच्याकडे बाथरूमसाठी व्यवस्था आहे का, रस्ता आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का? आझादीच्या सत्याहत्तर वर्षामध्ये बी जर आजपर्यंत तुम्ही घाणमध्ये ठेवले असेल, आता तुम्ही तळोदाचे काय विकास करणार? सांगत होते आम्हाला सत्ता द्या, दहा दिवसात बालगरचा विषय सोडवून देऊ. मग आजपर्यंत कोणाची सत्ता होती? आमची होती शिवसेनाची का? हा, इथे शिवसेनेचा आमदार होता का शिवसेनेचा खासदार होता? अरे तुमचाच खासदार होता भारतीय जनता पार्टीचे, भारतीय जनता पार्टीचे आमदार होता, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होता. आणि जो काँग्रेसमधून आला त्यांच्या तर चाळीस वर्षामध्ये त्यांच्या बी आमदार खासदार मंत्रीच होते. आणि भैया साहेब तुम्ही बी होते, सरकारमध्येच होते की नाही काँग्रेसवाले? खराब नाही लागायला पाहिजे जे.
जो जो भी तकलीफ तलोदा के वासियों ने सहन की है, वो सब तकलीफ दूर। म्युनिसिपालिटी में तुम्हारे क्या है, मेरे को मालूम नहीं. मेरी म्युनिसिपालिटी में जाके पूछ ले. मेरे पीछे जिनका नगर पालिका ने ठराव किया, फिर भी सरकार ने नहीं बोल दिया, क्योंकि ठराव बेकायदेशीर था. ठराव कायदेशीर करना ये नगराध्यक्ष की जिम्मेदारी है.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.